बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
चिपळूण तालुक्यातील धामणवणे येथे झालेल्या निवृत्त शिक्षिकेच्या खुनानं अवघ्या महाराष्ट्र हादरला होता. अडुसष्ट वर्षीय वर्षा जोशी यांच्या हत्या प्रकरणाची गंभीर दखल घेत चिपळूण पोलिसांनी युद्धपातळीवरती तपास सुरू केला. पोलिसांच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागले असून चिपळूण तालुक्यातील गोंधळे गावातील जयेश गोंधळेकर या तरुणानं दागिने आणि पैशांसाठी खून केल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे.
अ, सात तारखेला अ, धामणवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वय वर्ष बासष्ट यांचा अ, दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा अ, खून केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने अ, रत्नागिरी पोलीस दलाने सूत्रे हलवली. आमचे ॲडिशनल एस पी, आमचे एस डी पी ओ, इथले चिपळूणचे पी आय यांची टीम, तसेच एल सी बीची टीम, अशा सगळ्यांनी अ, तपा तपास करत असताना अ, असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इसमाने त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. हा खून त्यांनी अ, सहा तारखेच्या अ, आणि सात तारखेच्या मध्ये अ, केलेला आहे. अ, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही अ, हात आणि पाय बांधलेले होते. त्यानंतर अ, हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं अ, जाताना, पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले अ, सर्व सामान उचकटले. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी अ, चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्घृण खून केलेला होता. अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे.
तर कॅश आणि सोनं असं मिळून कितीची वस्तू त्यांनी चोरली?
एक्झॅक्ट आकडा त्यांचा स- साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश ह्याच्यामध्ये अ, घेऊन गेला होता. तसेच चार सोन्याच्या बांगड्या, चेन आणि एक पोत अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्यांचा घरातून घेऊन गेलेला होता.
नाही, खून नेमका कशा प्रकारे केला?
सर, कॅमेरे फोन नेमका कशा प्रकारे केला?
ते खून खून त्यांनी अ, त्याचा तो तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडात मध्ये घातले होते आणि त्या त्याच्यानंतर त्यांना अ, ते दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे.
आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून?
अ, याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे. त्याबद्दल आम्ही अ, आत्ता सध्या माहिती देऊ शकत नाही आहे, पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसऱ्या आरोपीबद्दल आम्ही आपल्याला माहिती कळवू.
दुसरा आरोपी साताऱ्याचं समजतंय.
अ, त्याबद्दल आमचा तपास चालू आहे, लवकरच माहिती समोर येईल.
पण महिला आहे की पुरुष आहे?
अ, पुरुष आहे.
आणि आ- आरोपी आणि म- मयत हे एकाच गावचे आहेत, नातेसंबंध आहे की कसं काय?
ते ओळखीचे होते आणि याच्यामध्ये एक आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे. आणि याच्यातूनच ज्या महिला ज्यांचा खून झालेला आहे वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते, ते फिरायला जायचे, ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते, तेव्हा जयेश गोंधळकर त्यांना यामध्ये मदत करत होता.
सर, मयत आहे तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न झाला होता का?
नाही, सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे.
सर, मारेकऱ्यापर्यंत कसे- सर, आपण मारेकऱ्यापर्यंत कसे
मेडिकल मेडिकल रिपोर्ट नंतर त्या-
कसे पोहोचला?
मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला? कारण कॅमेरे बंद होते, त्यांनी कॅमेरे बंद केले होते, हार्ड डिस्क गायब केल्या होत्या, मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला?
तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या, त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. सी सी टी व्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते, त्या C C T V footage न नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती, आरोपी कोणत्या दिशेला गेले, रस्त्यावरील बाकी सी सी टी व्ही तपासले असता, आरोपींना ताब्यात घेतले असता, त्यांना इंट्रोगेट केले असता बरीचशी माहिती माहितीचा उलगडा याच्यात झालेला आहे.
कोणत्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि कधी घेतलं?
ते आम्ही आपल्याला कळवू.
कुठून घेतलं ताब्यात? कुठून ताब्यात घेतलं?
चिपळुणातून घेतलं की बाहेर?
आरोपीबद्दल आम्हाला माहिती झालेली होती, तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं.
तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते.
आरोपीची माहिती झालेली होती जवळपास, पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो, त्यामुळं आम्ही ते उघड नाही.
मग तो दस्तावेज त्याच्याकडे त्यांनी चोरून नेला होता, तो तुमच्याकडे जमा झाला, म्हणजे त्यांनी जमा केला की कसं आहे?
काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क त्या कॉम्प्युटरची त्यांच्या आणि डी व्ही आर त्या C C C C T V footage जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते, त्याचा आम्ही पंचनामा करून ते सीज केलेला आहे.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल ना,
नाही, पैसे आणि सोनं.
पैसे आणि सोन्यापैकी काही काही गोष्टी आमच्या ताब्यात घ्यायच्या.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल तर हार्ड डिस्क कॉम्प्युटरची काढण्याचं कारण?
ते सी सी टी व्हीमध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की ते C C T V footage त्या ह्याच्यात आहेत हार्ड डिस्कमध्ये आणि डी व्ही आरमध्ये, तर त्यांनी ते इमिडिएटली ते त्याच्यात डिलीट न करता त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नष्ट करावं. त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण ती गोष्ट त्यांनी जिथे ठेवलेली होती तिथून आम्ही ती ताब्यात घेतली.
पैसे कदाचित त्याच्याकडे असतील, पण सोनं त्याने कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं?
त्याचा तपास आम्ही करत आहोत, लवकरच त्याची रिकव्हरी होईल.
सर, त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही, पण नेमकं असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे खुनापर्यंत हा प्रकार गेला?
वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या, जी माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि जयेश गोंधळकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल, त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.